धायटीपाडा येथे कृषी संजीवनी सुक्ष्म नियोजन आराखडा कार्यक्रम साजरा, शेकडो शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. प्रतिनिधी मनोज वाझे, ओझरखेड, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील धायटीपाडा येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोकरा प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत कृषी संजीवनी सूक्ष्म नियोजन आराखडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोकरा योजनेसाठी धायटीपाडा या गावाची निवड करण्यात आली आहे. या प्रकल्पाचा सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून सहभागातून सूक्ष्म नियोजन हवामान अनुकूल आराखडा तयार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी 90हून अधिक शेतकरी हजर होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोकरा प्रकल्पाची वेगवेगळ्या उपक्रमातून जनजागृती करण्यात आली. तसेच मशाल पेटवून गावात शेतकऱ्यांसमवेत प्रभात फेरी काढण्यात आली. नंतर पोकरा योजनेतून गावच्या नैसर्गिक संसाधनांचा विकासासाठी पर्यावरणपूरक आराखडा तयार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना धायटीपाडा गावातील सर्व शेतकरी, महिला बचत गट, तरुण मित्र परिवारांनी सूक्ष्म नियोजन प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे आणि हवामान बदल अनुकूलित शेती पद्धतीचा समावेश करून सर्वसमावेशक आराखडा करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोकरा योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन शेतकऱ्यांनी आपला विकास करावा, असे आवाहन यावेळी तालुका उपकृषी अधिकारी प्रमोद ढोकचवळे यांनी केले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी अक्षय मुखेकर, धायटीपाडा, कातवडपाडा गावातील प्रगतिशील शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.